कारकीर्द संसदेमध्ये गाजली. मला उद्याच्या भविष्यामध्ये आपला खासदार त्या पद्धतीचा दिसतो. अवघ्या दुसऱ्या टर्म मध्ये तुमच्या संसदेतल्या भाषणाचं त्या ठिकाणी पुस्तक निघतं. आदरणीय पवार साहेबांना आम्ही लहानपणापासून पाहतो. त्या ठिकाणी लोकसभेची असेल किंवा विधानसभेची असेल, उमेदवारी अर्ज भरायला जायचं, नंतर सांगतेची सभा फक्त आपल्या मतदारसंघात घ्यायची. आता आमची जिल्ह्याची राष्ट्रवादी संघटनेची परवा पवार साहेबांनी त्या ठिकाणी मिटिंग घेतली. पवार साहेबांनी सगळा कार्यकर्त्यांना शाबासकी देत जनतेनं निवडणूक हातात घेतली होती, तुम्ही सगळ्यांनी चांगलं काम केलं आणि सहजच त्या ठिकाणी सांगितलं की आता विधानसभेमध्ये शिरूरचा खासदार हा सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आमदारकीच्या उमेदवाराच्या प्रचाराची जबाबदारी पवार साहेबांनी त्या दिवशी त्यांच्यावर देऊन टाकली. म्हणून आपल्याला अभिमान आहे. उद्याच्या काळामध्ये हे जे काही आता अनमोल अशा प्रकारचं रत्न आपल्याला कोरे साहेबांच्या निमित्तानं सापडले, कोरे साहेबांना फक्त स्वतःच्या निवडणुकीत शेवटच्या सभेला यायला लागेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याचं काम तुम्ही आम्ही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी करायचे. सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी इथे भावना व्यक्त केल्या. अडचणीचा काळ दिसत असताना सुखीचे दिवस आता आले आणि म्हणून आदरणीय अमोल कोल्हे साहेब खासदार म्हणून आणि आपल्या आघाडीचे वरिष्ठ सगळे नेते यांची जी काही निर्णय प्रक्रिया या ठिकाणी, त्या निर्णय प्रक्रियेला अधीन राहून आपली वज्रमुठ अशीच आपण अबाधित ठेवू. सगळ्या मायबाप जनतेला मी या ठिकाणी जाहीरपणाने निवडणुकीच्या कामात केलेल्या चांगल्या उत्तुंग कामगिरीबद्दल धन्यवाद देतो आणि डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना यांच्या कारकिर्दीसाठी आणि पुढच्या विधानसभेमध्ये सुद्धा उत्तुंग कामगिरी या महाराष्ट्रामध्ये तुमच्या हातून घडावी अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.